मंडळी, उन्हाळा संपायचं नाव घेत नाहीये, उलट दिवसेंदिवस उष्णता वाढतच आहे आणि अशा वेळी अनेकांना याचा त्रास होत आहे. हवेतील उष्णतेमुळे किंवा सारखा घाम येण्यामुळे शरीरातील पाणी कमी होत जातं आणि शरीरातील पाण्याची पातळीसुद्धा कमी होते. यालाच डिहायड्रेशन असं म्हणतात. पण कुणाला डिहायड्रेशनचा त्रास झाला तर तो ओळखायचा कसा, म्हणजे त्याची लक्षणं काय आहेत? पहिलं लक्षण म्हणजे थकवा येतो, कारण शरीरातील पाणी हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे आणि तोच शरीरात कमी पडला तर थकवा येऊ शकतो. दुसरं लक्षण आहे तोंडाला कोरड पडणे, कारण पाण्याची शरीराला गरज असते आणि पाणी कमी झाल्यामुळे तोंडाला कोरड पडते. त्यानंतर ओठ कोरडे पडणे, याला सुद्धा पाण्याची कमतरता हेच एक कारण असू शकतं. त्यानंतर डोकेदुखी सुद्धा डिहायड्रेशनमुळे होऊ शकते. चक्कर येणे किंवा कधी कधी हृदयाची धडकन वाढणे किंवा धडधड वाढणे हे सुद्धा त्रास डिहायड्रेशनमुळे होऊ शकतात. तर ही सामान्यपणे डिहायड्रेशनचा त्रास झाला आहे हे सांगणारी वरवरची लक्षणं आहेत. पण डिहायड्रेशनचा त्रास होऊच नये असं वाटत असेल तर काय करायचं? पहिली आणि सगळ्यात सोपी गोष्ट म्हणजे भरपूर पाणी प्यायचं. खास करून उन्हाळ्याच्या दिवसात तर पाणी पिण्याचा अजिबात कंटाळा करायचा नाही. घराबाहेर पडताना जवळ पाण्याची बाटली नक्की ठेवायची, म्हणजे जेव्हा आवश्यक असेल तेव्हा आपल्याला पाणी पिता येईल. दुसरी गोष्ट म्हणजे जेवणात पाण्याची मात्रा भरपूर असलेल्या पदार्थांचा समावेश करायचा. उदाहरणार्थ ताक, सोलकढी, काकडी, दुधी भोपळा इत्यादी. तुम्ही जेवताना किमान एक ग्लास ताक रोज प्यायलं तरी ते डिहायड्रेशनचा त्रास टाळण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी पुरेसं आहे. मात्र याचा अर्थ असा नाही की तुम्ही बाकी काहीच काळजी घ्यायची नाही. तिसरी गोष्ट म्हणजे पाण्याची मात्रा भरपूर असणारी फळं खावीत. उदाहरणार्थ कलिंगड, स्ट्रॉबेरी, पपई, टरबूज, संत्री, अननस, आंबे, सफरचंद इत्यादी फळं खावीत ज्यात पाण्याची मात्रा भरपूर असते. चौथा उपाय म्हणजे उन्हाळी पेय प्यावीत. उदाहरणार्थ ताक, नारळ पाणी, सोलकढी, उसाचा रस, लिंबू सरबत, नीरा इत्यादी पेय तुमच्या शरीरातील पाण्याची पातळी संतुलित ठेवतील. त्यानंतर अंगात उष्णता निर्माण करणारे पदार्थ खाणं टाळावं. उदाहरणार्थ फार तिखट, मसालेदार, जळजळीत आणि तर्री असलेले पदार्थ उन्हाळ्याच्या दिवसात शक्यतो खाऊ नयेत किंवा कमी खावेत, ज्यामुळे अंगात उष्णता निर्माण होणार नाही आणि ती शमवण्यासाठी शरीरातील पाणी कमी वापरलं जाईल आणि त्यामुळे डिहायड्रेशनचा त्रास होण्यापासून आपला बचाव होईल. तर मंडळी, हे होते 5 अगदी सोपे उपाय ज्यामुळे तुम्ही डिहायड्रेशनपासून स्वतःचा बचाव करू शकाल. मात्र न जाणो तरीही तुम्हाला डिहायड्रेशनचा त्रास होत असेल तर मात्र तुम्ही डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या, म्हणजे पुढचा संभाव्य धोका टाळता येईल. तर मंडळी, आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.